रामकृष्ण हरी. आणि हळदा गावातील नागरिक आमच्या वडिलोपार्जित परंपरेने एक हा उत्सव आमच्या गावामध्ये रुजवलेला आहे आणि जवळपास या उत्सवाला आमच्या अंदाजे जवळपास दोनशे ते अडीचशे वर्षाची परंपरा आहे. अं, एक महिना अगोदर जेव्हा वेळेस का कार्तिक महिना हा सुरुवात होतो, सर्व गावातील बालगोपाळ, ज्येष्ठ मंडळी कार्तिक स्नानानिमित्त काकड आरती, गावातील काकडा अं, कार्तिक फेरी ही एक महिना घेतल्या जाते आणि त्यानंतर अं, कार्तिक पौर्णिमेला या उत्सवाचा आम्ही समारोप करतो. त्या निमित्त सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी, लहान थोर, पुरुष, महिला मंडळ सर्व या अ, रथ मिरवणुकीमध्ये सहभागी होतात आणि पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा होऊन या प्रसाद, महाप्रसाद होतो आणि नंतर या मिरवणुकीचा समारोप होतो. रामकृष्ण हरी.
पंढरवणी गाव जाता वाटे खाती पंढरीनाथा, वाटे खाती पंढरीनाथा, वाटे खाते पंढरीनाथा, वाटे खाते पंढरीनाथा. तुम्हा लागी प्राण फुटे, तुम्हा लागी प्राण फुटे, तुम्हा लागी प्राण फुटे, तुम्हा लागी प्राण फुटे. ते दुष्ट लोटे, वियोगाचे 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 दुष्ट लोटे.
काय रे?
मने पंढरीनाथा, मने पंढरीनाथा, लगावा मचा.
ताई तुळा तरंदावन सूर्य उगवला नारायण.
तुळशीला घालून पाणी, तुळशीला घालून पाणी, तुळशीला लावू
काय कर रहे?
मिनती मिनती आए चलो मैं बाइक में जाओ.
हाँ.
आता बोलवित यावे, आता बोलवित यावे आमच्या गावा
मुक्ताफळ. चंदनाची ओटी कुमकुम केशर हिरे.
नाम हे निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
हरे राम हरे राम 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 हरे.
भगवान की जय.